मावळ पॅटर्नला सुरुंग लावून तब्बल 1,08,000 मतांना मावळ विधानसभेतनं पुन्हा एकदा निवडून आलेत सुनील शेळके. नेमका हा विजय कसा होता, मावळ पॅटर्नचा कसा परिणाम झाला, या सगळ्या विषयांसंदर्भात महत्त्वाचं पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या वेळीच्या भेटीवेळी नेमका काय किस्सा घडला होता, या सगळ्या विषयांची उत्तरं आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर, काय सांगाल, पहिलं मावळ पॅटर्नला तुम्ही सुरुंग लावलात, 1,10,000 मतांना तुम्ही निवडून आलात.
मावळ पॅटर्न वगैरे असा काही नव्हता. मावळमधल्या काही प्रमुख पुढारी मंडळी, म्हणजे सर्वच पक्षातले काही प्रमुख मंडळी हे एकत्रितपणानं एक संघ झाले आणि मावळ तालुक्यामध्ये सुनील शेळकेला थांबवण्याशिवाय आपल्याला पर्याय नाही अशा पद्धतीनं त्यांनी जी काही राजकीय स्ट्रॅटेजी वापरली ती मावळ तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेला ती पटणारी रुचणारी नव्हती. आणि म्हणून मावळ तालुक्यातील सर्वसामान्य जनता ही मागच्या 5 वर्षात सुनील शेळकेनं काय कामं केली, कशा पद्धतीनं अडीअडचणीत उभा राहिला, ह्या सगळ्याचाच विचार करून ऐन वेळेला ज्यांनी मला एकटं पाडण्याचा प्रयत्न केला त्यांच्या विरोधामध्ये सर्वसामान्य जनता ही माझ्या मागं ठामपणानं उभी राहिली.
पण असं काय केलं सुनील शेळकेनं की सुनील शेळकेला पाडायचं होतं? प्रत्येकाला आमदार व्हायचं असतं, मात्र ह्या निवडणुकीला आपली आमदारकी बाजूला ठेवून सगळे एकत्र झाले आणि सुनील शेळकेला पाडायचं ठरवलं.
मावळ तालुक्यामध्ये एक विशिष्ट आडनावाचं मागच्या गेले 25-30 वर्षामध्ये एक प्रस्थ त्यांनी टिकवण्याचं काम केलं. अनेक पदं त्यांनी वेगवेगळ्या पक्षातली देखील भूषवली. प्रमुख पदावरती ते आज देखील आहेत आणि त्यांना त्यांचं अस्तित्व टिकवायचं होतं, त्याकरता त्यांनी इतरांची देखील कशी मूठ बांधता येईल ती मूठ बांधण्याचं त्यांनी काम करत होते. परंतु शेवटी जनता जनार्दन ही सर्वस्व आहे आणि जनता सुज्ञ देखील आहे, हे मावळच्या या विधानसभेच्या निवडणुकीत मावळकरांनी दाखवून दिलं.
भाजपनं काम केलं का तुमचं?
भारतीय जनता पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी काम केले नाही, परंतु सर्वसामान्य तळागाळातला जो निष्ठावंत कार्यकर्ता आहे त्यांनी माझं प्रामाणिकपणानं काम केलं. मला जवळपास 60 ते 65% हे भारतीय जनता पक्षाच्या प्रमुख निष्ठावंत कार्यकर्त्यांनी मतातून त्यांनी मला साथ दिलेली पाहायला मिळते.
परवा आमदारांच्या बैठकीत दादा म्हणत होते सुनील शेळकेला मोदींच्या भेटीला आतच घेतलं नाही, मग मी सांगितलं आणि मग आत घेतला आणि तोच फोटो सुनीलला वापरला आणि <laughs> निवडणूकच जिंकला.
नाही, त्यामध्ये काय झालं, <clears throat> ज्या वेळेला मोदीजींची सभा पुणे शहरामध्ये, पुणे जिल्ह्यातील सर्व महायुतीच्या उमेदवारांच्या संदर्भामध्ये जी काही तिथं सभा होती त्या सभेला जाण्यापूर्वी आमच्याकडनं प्रत्येक उमेदवाराचे डॉक्युमेंट्स वरनं दिल्लीतनं मागवले जात होते आणि त्यात माझ्या ऑफिसमधनं काही डॉक्युमेंट्स अपुरे गेले, त्यामुळे त्या यादीतच माझं नाव कमी होतं. मग त्यात दादांना कोणीतरी सांगितले सुनील आला आहे, परंतु तो बाहेर उभा आहे, त्याला आतमध्ये जे केंद्रीय SP जो म्हणजे मोदीजींची जी सिक्युरिटी आहे ती सिक्युरिटी त्याला आत सोडणार नाही. तर मग दादांनी डायरेक्ट मोदीजींना सांगितलं. मग मोदीजींनी सांगितलं की अजितदादा जे सांगतायत त्यांना आतमध्ये घ्या. असं कधी होत नाही ॲक्च्युली, म्हणजे मोदीजींच्या सुरक्षितेमध्ये स्वतः इंटरफेअर कधी मोदीजी करत नाही, परंतु माझ्या बाबतीत असा जो काही प्रकार घडला तो म्हणजे खरोखर म्हणजे सगळ्यांनाच धक्कादायक आहे की तिथले देखील अनेक जण सांगत होते की असं कधी होत नाही, ही पहिली केस अशी आहे की डायरेक्ट मोदीजींनी सांगितलं आणि तुम्हाला आतमध्ये स्टेजवरती बोलवले. त्यात दादांनी बोलवल्यावरती मोदीजींची भाषण सुरू होतं. भाषण संपल्यावरती मला परत स्वतंत्र बोलून त्यावेळेला माझी भेट घालून दिली आणि तो एक व्हिडिओ खूप चांगला आला. तो व्हिडिओ खालनं मीडिया जी काही कवर करत होती तोच मला व्हिडिओ मिळाला. तो व्हिडिओ इतका व्हायरल झाला की त्यात भारतीय जनता पक्षातल्या सुद्धा कार्यकर्त्यांना त्याचं एक समाधान वाटत होतं की महायुतीचा उमेदवार सुनील शेळके आहे, आपण त्याच्या मागं उभं राहायलाच पाहिजे.
काय बोलले ते?
मोदीजी मला म्हणाले, आप जीत के तो आओगे लेकिन दिल्ली भी जरूर आना.
मतलब महाराष्ट्राच्या विधानमंडळातनं मंत्री म्हणून जाणार की आणखीन काय वेगळं प्लॅन केलंय?
नाही नाही, असं काही नाही, कुठला प्लॅन वगैरे काही नाही, परंतु ठीक आहे, शेवटी त्यांचा आदर आपण केला पाहिजे किंवा त्यांनी जे काही शुभेच्छा दिल्या ते नक्कीच मला देखील एक समाधान वाटते. परंतु राजकारणामध्ये ह्या घडामोडी होत असताना प्रत्येकाला एक संघ कसं घेऊन जायचं किंवा मी एका प्रमुख पदावरती आहे आणि आपण इतरांना कसं विचारायचं असा भेदभाव न करता नक्कीच त्यांनी देखील मला त्या ठिकाणी एक चांगला रिस्पेक्ट द्यायचं काम केलं.
तब्बल 41 आमदार निवडून आलेत. तुमच्या जुन्या मित्रांना काय सांगाल तुम्ही?
नाही, दादांना ज्यांनी सोडलं ते पराभूत झाले. मी सातत्यानं सांगत आलो की दादांनी ही व्यक्तिगत कुठली भूमिका घेतलेली नाही. आम्ही जे काही आमदार दादांना सांगत होतो की आम्हाला सत्तेमध्ये बसलं पाहिजे, आम्हाला विकास कामं झाली पाहिजे, आमच्या मतदारसंघातल्या लोकांचे प्रश्न सुटले पाहिजे. आणि मी एकटा नाही, आमचे 53 आमदारच्या 53 आमदार सांगत होते. आणि ऐन वेळेला दादांना ज्यांनी सोडून गेले किंवा दादांना ज्यांनी विलन ठरवायचं काम केलं तेच आज पराभूत होऊन घरी बसले. दादांनी व्यक्तिशः स्वतःसाठी जर कुठली अशी भूमिका घेतली असती तर आम्ही सुद्धा दादांसोबत नसतो, परंतु दादांनी ही जी काही भूमिका घेतली ही सर्वानुमते घेतली आणि घेताना पवार साहेबांची परवानगी संमती घेऊन घेतलेली भूमिका होती. त्यामुळं दादांना एकटं पाडणं किंवा दादांना विलन करण्याचं काम ज्यांनी ज्यांनी केलं त्यांना या निवडणुकीमध्ये त्यांच्या नियतीनं त्यांना त्यांची जागा दाखवून दिली.
तुम्ही एक मोठा दावा केला की Sharad Pawar आंच्या संमतीनंच तिकडं तुम्ही गेला. मुळात पवारसाहेब ह्या सगळ्या विषयासंदर्भात बोलताना म्हणतात अशी काही परमिशन नव्हती, मी स्पष्टपणे सांगितलं होतं तुम्हाला जायचं असेल तर जावा, मी मात्र इकडंच असणार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पुढे घेऊन जाणार.
नाही, असं अजिबात नाही. हे बघा, शेवटी साहेब आम्हाला सर्वांनाच श्रद्धे आहेत, परंतु ज्या काही घडामोडी झाल्या या स्पष्टपणे होत होत्या.
तुम्ही काय दावे तिथले साक्षीदार आहात?
मी साक्षीदार आहे, मी होतो. ज्या वेळेला म्हणजे 20 जून 2022ला eknath shinde साहेब ज्यावेळेला शिवसेना किंवा सरकारमधून बाहेर पडले आणि गुजरातला गेले, मग तिथून गुवाहाटी, गोवा आणि इथून भाजपसोबत सत्तेत बसले, त्यावेळेससुद्धा आम्ही स्वतः साहेबांकडे गेलो होतो. साहेबांनी आम्हाला विरोध केला. आम्ही 52-53 आमदार दादांच्या दालनात बसलो होतो आणि दादांना सांगितले, दादा तुम्ही जो निर्णय घ्याल तो आम्हाला मान्य असेल, तुम्ही निर्णय घ्या, आपण सत्तेत बसायचं. दादांनी सांगितलं की मी निर्णय घेणार नाही, तुम्ही मला मागं 2019ला असंच तोंड घशी पाडलं, मला निर्णय घ्यायला लावला आणि नंतर मला बाजूला एकटं पाडलं, मी निर्णय घेणार नाही, तुम्ही साहेबांची संमती आणा, त्यानंतर मी निर्णय घेतो किंवा मी वरती केंद्रीय नेतृत्वाशी बोलतो. त्यावेळेला साहेबांनी आम्हाला नकार दिला. नकार दिल्यावरती आम्ही एक वर्ष जवळपास 10 महिने विरोधी पक्षातच बसलो. दादा जोपर्यंत साहेबांची संमती येत नाही तोपर्यंत दादांनी कुठलंही पाऊल उचललेलं नव्हतं. परंतु त्यानंतरनं 1.5 वर्ष आम्ही ज्यावेळेला सत्तेमध्ये गेलो त्या अगोदर 2-3 महिने या घडामोडी घडत होत्या की आपल्याला कुठली खाती मिळणार, आपण किती जागा नंतर लढणार आहोत. आणि आपल्याला केंद्रात म्हणजे केंद्रीय नेतृत्वाशी बोलताना मग दादा ज्यावेळेला बोलत होते त्यावेळेला साहेबांची संमती घेऊन बोलत होते. ठीक आहे, आता ते झालं ते झालं, परंतु दादांनी व्यक्तिशः एकटा हा निर्णय घेतलेला नव्हता. जर घेतला असता तर प्रफुल्लभाई स्वतः हे साहेबांचे किती जरी काही म्हणालो तरी एकदम जवळचे शिलेदार म्हणून अख्ख्या देशाला देखील माहीत आहे. प्रफुल्लभाईंनी का दादांना साथ दिली, भुजबळ साहेब दादांना का साथ दिली, त्यानंतर वळसे पाटील असतील, रामराजे निंबाळकर असतील, हे सगळे साहेबांचे प्रमुख कोर टीममधले मंडळी आहेत. मग ह्यांनी साहेबांची साथ सोडून दादांबरोबर का आले की नाही आपण निर्णय घेतला.
ईडी कारवाई होत होत्या ना, त्यावेळी ईडीच्या कारवाई होत होत्या,
ईडीच्या वगैरे अशा कारवाई आमच्या कारवाई होत होत्या का? आमच्यासारखे जवळजवळ 45 आमदार आहेत, आमच्या कुठल्या कारवाई होत होत्या का? आम्ही का
प्रमुख मंडळी होते ना, मुश्रीफ साहेब होते.
मुश्रीफ साहेब असतील किंवा अजून बाकीचे मंडळी असतील, ठीक आहे, त्यांचं काही व्यक्तिगत त्यांच्या अडचणी असतील ते त्यांना माहिती आहेत, परंतु ठराविक 5-6 मंडळींकरता हा दादांनी निर्णय घेतलेला नव्हता. हा 53 आमदारांकरता निर्णय घेतला होता आणि घेताना काही एकट्याने नव्हता घेतलेला किंवा मी सांगतोय आणि अशा पद्धतीने तुम्ही करा असे कोणावरती जबरदस्ती नव्हती. दादांना आम्ही पुढं करत होतो, नाही दादा तुम्ही निर्णय घेतलाच पाहिजे. मग अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळेला साहेबांनी राजीनामा द्यायचा आणि सुप्रियाताईंना पक्षाचं अध्यक्ष म्हणून स्थान ते स्थानी आपल्याला तिथं बसवायचं आणि दादांनी maharashtraमध्ये काय असेल ते नेतृत्व करायचं, अशी संपूर्ण स्ट्रॅटजी ठरली. आणि त्यानंतर मग साहेबांनी राजीनामा दिला. राजीनामा दिल्यावरती परत साहेबांनी माघारी घेतली आणि राजीनामा रद्द करून किंवा राजीनामा माझा मी माघारी घेतोय अशी घोषणा केली. तोपर्यंत सगळं फायनल झालं होतं.
म्हणजे कुठल्या दिवशी शपथविधी होणार इथपर्यंत फार फायनल झालं होतं. मग दादांना एकदा नाही 2 वेळा 3 वेळा दादांना केंद्रीय नेतृत्वाच्या समोर तोंडघशी पाडायचं काम केलं. मग सगळ्यांनी ठरवलं की नाही आता आपण दादांसोबत राहायचं, दादा तुम्ही निर्णय घ्या, आम्ही तुमच्यासोबत आहोत. मग दादांनी निर्णय घेतला, आम्ही युतीमध्ये गेलो. आम्ही युतीत गेलो, 1.5 वर्षामध्ये मला 700-800 कोटी रुपये दादांनी निधी फंड दिला. तसाच बाकीच्यांना सुद्धा दिला, कोणाला 500 कोटी, कोणाला 700 कोटी, कोणाला 1100 कोटी, इथपर्यंत अवघ्या 1.5 वर्षात दादांनी निधी प्रत्येकाच्या मतदारसंघामध्ये दिला. आमची कामं जी स्थगित केली होती ती कामं आमची स्थगित उठून ती कामं सुरू झाली. शेवटी आमचा व्यक्तिगत स्वार्थ काही नव्हता, आम्हाला आमच्या मतदारसंघातली कामं कशी होतील हेच पाहून आम्ही निर्णय घ्यायला लावत होतो. आणि दादा देखील प्रॅक्टिकली चालणारा व्यक्तिमत्व आहे. दादांनी देखील सांगितलं की आपल्याला जर मतदारसंघात कामं करायची असेल तर आपण सगळे एक संघ राहून जी काय तुम्ही भूमिका घेता त्या भूमिकेबरोबर मी तुम्हाला मदत करेल.
शेवटचा प्रश्न, तुमची जी तिकडची राहिलेली मंडळी आहेत ज्यांना प्रचंड टीका केली ती सोबत आली तर चालतील का तुम्हाला, तुम्ही ॲक्सेप्ट कराल का?
हे बघा, आज तरी ह्या सगळ्या प्रक्रियेवरती लगेच कुठलाही निर्णय देणं योग्य वाटत नाही. शेवटी ज्यांनी संघर्ष केला, ज्या कार्यकर्त्यांनी दादांना लोकसभेनंतरनं ह्या पडत्या काळात, अडचणीच्या काळात दादांना ज्यांनी साथ दिली त्या सर्वांना विश्वासात घ्यावं लागेल, त्या सर्वांना सांगावं लागेल. आजही काही राष्ट्रवादीचे आमदार संपर्कात आहेत हे नक्की आहे, परंतु त्यांना घेण्यापूर्वी पहिले जे तळागाळातले कार्यकर्ते आहेत, ज्यांनी पराभव स्वीकारला किंवा ज्यांनी खस्ता खाल्ल्यात त्या सगळ्यांनाच विश्वासात घ्यावं लागेल आणि ते आमचे वरिष्ठ नेते घेऊनच पुढचा निर्णय घेतील असं मला वाटतं.
कोण कोण संपर्कात कोण आहे?
नाही, आज कसं सांगता येईल लगेच, आज का सांगता?
दुसरे दावे चालू आहेत. अनिल पाटील म्हणतायत संपर्कात आहेत, तटकरे साहेब म्हणतायत संपर्कात आहेत, आता सुनील शेळके म्हणतायत संपर्कात आहेत, रोहित पवार तिकडे म्हणायचे 17 जण संपर्कात आहेत, नावं कोणीच जाहीर केली नाही.
आज आमच्या जे कोणी संपर्कात आहेत त्या भागातल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांना बोलवून विश्वासात घेऊन पुढचा निर्णय घेतला जाईल. परंतु जे संपर्कात आहेत त्यात उगाच काहीतरी सांगायचं म्हणून सांगत नाही, नक्की संपर्कात आहे. शेवटी त्यांनाही वाटतं पुढचे 5 वर्ष मतदारसंघात आमची कामं झाली पाहिजे, आम्हाला सत्तेत आलो तर दादा मदत करतील आणि मतदारसंघात निधी मिळेल, त्यामुळं ते संपर्कात राहणं स्वाभाविक आहे.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. सुनील शेळकेनं देखील नावं सांगितलेली नाहीत कोण संपर्कात आहेत, मात्र संपर्कात आहेत हे नक्की अशा पद्धतीचा ठाम विश्वास त्यांना व्यक्त केला. कॅमेरामन अजित कदम, निलेश बुदावले, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.